धक्कादायक घटना, जिथे बालक सुरक्षित असावेत अशा निवासी आश्रमशाळेत एका 8 वर्षीय चिमुकल्याचा निर्घृण खून. भोकरदनमधून समोर आलेली ही बातमी संपूर्ण जिल्ह्याला हादरवून सोडणारी आहे. जालना जिल्ह्यातील भोकरदन येथील Ganpati Vidyalaya निवासी आश्रमशाळेत किरकोळ वादातून 8 वर्षाच्या बालवीर पवार या विद्यार्थ्याचा गळा आवळून खून करण्यात आलाय. विशेष म्हणजे खून करणारेही दोघे अल्पवयीन विद्यार्थीच आहेत. ही घटना मध्यरात्री 12 वाजताच्या सुमारास घडली. खेळताना झालेल्या किरकोळ वादातून वसतिगृहात राहणाऱ्या 8 आणि 13 वर्षांच्या दोन मुलांनी बालवीरच्या गळ्यात दोरी आवळून त्याचा अक्षरशः जीव घेतला. भोकरदन पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी माहिती दिली आहे की दोन्ही अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे.
भोकरदन पोलीस स्टेशन येथे आज सकाळी पोलिसाला माहिती भेटली की Ganpati Vidyalaya हा एक आश्रमशाळा आहे, म्हणजे हॉस्टेल फॅसिलिटीचा स्कूल आहे आदिवासी मुलासाठी. त्याचे एक मुलगा बेसूद आहे हॉस्पिटलमध्ये. तर लगेच ज्यावेळी पोलिसांनी तो चेक केला तर तो मयत अवस्थेमध्ये डॉक्टरांनी सांगितला आहे आणि त्याच्या गळ्यावर स्ट्रँग्युलेशन, गळा घोटण्याचे मार्क होते. तर लगेच त्याच्यामध्ये काही घातपात होण्याची शक्यता वाटल्यामुळे पोलिसांनी ताबडतोब चौकशी सुरू केली. चौकशीमध्ये त्याच्याच शाळाचे दोन मुलांनी हे करण्याचा कबुली दिलेली आहे. मयत मुलगा फक्त 7.5 वर्षाचा आहे आणि त्याचाच रूममेट एक 8 वर्षाचा मुलगा आहे आणि एक त्याच हॉस्टेलमध्ये 2-4 रूम सोडून राहतो 14 वर्षाचा मुलगा. हे दोन विधी संघर्ष बालकांनी एक दोरीच्या सहाय्याने त्याला गळा घोटला रात्री 12-12:30 जवळपास, त्यातून याची मृत्यू झाल्याचे निष्पन्न झालेला आहे. काही छोटे मोठे जे मुलाचे भांडण वगैरे असतात, फक्त तेवढाच कारण आतापर्यंत वाटत आहे, पण अजून आमची चौकशी काय कारण आहे याच्याबद्दल सुरू आहे डिटेल चौकशी. आणि दोघं मुलांना ताब्यात घेऊन चौकशी करणं सुरू आहे. त्याच्यानंतर त्यांच्यावर योग्य तो आम्ही जो काही जुवेनाईल जस्टिसचे आहे प्रोव्हिजन्स त्याप्रमाणे कारवाई करणार आहोत. मर्डरचा केस याच्यामध्ये पोलिसांनी दाखल केलेला आहे.
या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली असून संपूर्ण राज्यातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. मृत बालवीर पवारच्या कुटुंबियांचा आक्रोश पाहून संपूर्ण गाव शोकमग्न झालं आहे. ही घटना केवळ एका कुटुंबावरच नाही तर संपूर्ण समाजव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे.